नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज बावीस डिसेंबर, पाहूयात तेवीस डिसेंबरला राज्यातील हवामान कसं राहील. त्या अगोदर आज सकाळचं तापमान पाहिलं तर सर्वात कमी तापमान नाशिकमध्ये निफाडमध्ये जे गहू संशोधन केंद्र आहे त्या ठिकाणी पाच पूर्णांक पाच अंश सेल्सिअस, त्यानंतर नाशिक विमानतळ सहा अंश सेल्सिअस, नाशिक शहर आठ पूर्णांक आठ अंश सेल्सिअस, मालेगाव आठ पूर्णांक चार, अहिल्यानगर सात पूर्णांक तीन, जेऊर करमाळा आठ, मोहोळ नऊ पूर्णांक आठ, सोलापूर चौदा पूर्णांक एक, सांगली तेरा, कोल्हापूर पंधरा पूर्णांक तीन, बेळगाव तेरा पूर्णांक चार, पणजी एकोणीस पूर्णांक चार, सातारा अकरा पूर्णांक दोन, महाबळेश्वर बारा पूर्णांक एक, शिवाजीनगर पुणे आठ पूर्णांक सहा, चिंचवड चौदा पूर्णांक चार, विमानतळ तेरा पूर्णांक तीन, त्यानंतर धाराशिव दहा पूर्णांक सात, छत्रपती संभाजीनगर दहा पूर्णांक पाच, जळगाव नऊ पूर्णांक पाच, बुलढाणा बारा पूर्णांक सहा, अकोला दहा पूर्णांक नऊ, वाशिम अकरा पूर्णांक चार, परभणी दहा पूर्णांक सहा, नांदेड दहा पूर्णांक आठ, त्यानंतर उदगीर बारा पूर्णांक पाच अंश सेल्सिअस, इकडे यवतमाळ नऊ पूर्णांक सहा अंश सेल्सिअस आणि ते साडेचार अंश सेल्सिअसपेक्षा कमी होतं, मग त्या ठिकाणी थंडीची लाट पाहायला मिळाली. अमरावती दहा पूर्णांक आठ, वर्धा बारा पूर्णांक चार, नागपूर नऊ पूर्णांक दोन, गोंदिया आठ पूर्णांक चार, चंद्रपूर बारा पूर्णांक आठ, त्यानंतर गडचिरोली अकरा, ब्रह्मपुरी बारा अंश सेल्सिअस, रत्नागिरी सतरा पूर्णांक दोन, हरणे वीस पूर्णांक सहा, अलिबाग अठरा पूर्णांक पाच, मुंबई कोलाबा वीस पूर्णांक तीन, नवी मुंबई सतरा, त्यानंतर सांताक्रूज पंधरा पूर्णांक दोन अंश सेल्सिअस, पालघर दहा पूर्णांक सात, तर डहाणू पंधरा अंश सेल्सिअस तापमान होता आणि इकडे नंदुरबार पंधरा अंश सेल्सिअस. सध्याचे जे तापमान आहेत राज्यात सर्वच ठिकाणी नेहमीपेक्षा कमीच पाहायला मिळतं, म्हणजे राज्यात थंडी टिकून आहे. आता वाऱ्याची जर आपण दिशा पाहिली तर पुन्हा एकदा पश्चिमी आवर्त पुढे निघून गेले तर हळूहळू उत्तरेकडचे थंड आणि कोरडे वारे हे राज्याकडे वाहतील. यामुळे राज्यातील तापमानात पुन्हा एकदा हळूहळू घट पाहायला मिळण्याची शक्यताही कायम आहे. म्हणजे थंडी राज्यात टिकून राहण्याचा अंदाज आहे. थोडेसे दक्षिण भागात पूर्वेकडचे वारे वाढले त्यामुळे तापमान किंचित वाढले तरी सुद्धा सरासरीपेक्षा तापमान अजूनही कमीच आहे. उद्याचं जर आपण पाहिलं तर आज जसं तापमान होतं जवळपास सेम याच प्रकारचं तापमान उद्या सुद्धा पाहायला मिळेल, म्हणजे उद्या सुद्धा चांगली थंडी राहील. गोंदिया, भंडारा, नागपूरकडे येत्या काही दिवसात तापमानात अजून जास्त घट पाहायला मिळण्याची शक्यता आहे. नाशिक, अहिल्यानगर या पट्ट्यातही येत्या काही दिवसांमध्ये तापमानात घट होईल. जळगावमध्ये सुद्धा तापमान घसरण्याची शक्यता आहे. जर आपण हवामान विभागाचे इशारे पाहिले तर यवतमाळमध्ये हवामान विभागाने उद्या सकाळपर्यंतसाठी थंडीच्या लाटेचा येलो अलर्ट दिलेला आहे. बाकी इतर जिल्ह्यांमध्ये इशारे नाहीत. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.